लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशिनरी युक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प दरात रक्त लघवी प्रकार रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंचाहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस लागू तसेच सरकारचं लक्ष्य याकडे निघण्यासाठी हा रस्त्यात आहे छत्रपती सिरोज महाराज पुणे जिल्ह्यातील हडपसर ससाने नगर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर बारा जून रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास एका समाज कंटकाने दगड भिरकावला गेल्याच्या घटनेच्या निषेधार्थ राज्यात रास्ता आंदोलन करण्यात येत असून कोपरगाव शहरात सदर घटनेचा सकल हिंदू समाज शिवप्रेमी व शिवभक्तांकडून निषेध व्यक्त करण्यात आला असून सदर घटनेच्या निषेधार्थ व सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज कोपरगाव शहरातील साई कॉर्नर येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे यावेळी हिंदू समाजाच्या वतीने घोषणाबाजी करण्यात आली आहे महापुरुषांची विटंबना करणाऱ्या कठोर कारवाई करावी आणि देशाची एकता व एकात्मता यांना जोडणारे राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रीय प्रतिके यांचा महाराष्ट्रात सतत चालू असलेला अपमान बाबत आरोपीस दहा वर्षे सक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित व्हावा या मागण्या यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत सदरचे निवेदन तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना देण्यात आले आहे यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केली <laughs> आहे यावेळी सकल <laughs> हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित सकल हिंदू समाजाच्या वतीनं नगर <laughs> रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आज महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे आणि हडपसर पुण्याच्या हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे या विटंबनेचा निषेध करून या ठिकाणी आम्ही आज रस्ता रोको केला आणि महाराष्ट्र सरकारने कुठंतरी आता जे आमचे महापुरुष आहेत यांच्या पुतळ्याचं संरक्षण म्हणून या ठिकाणी कायदा कडक केला पाहिजे जेणेकरून या आरोपींची हिंमत होणार नाही की आमच्या महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करण्याची या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी नगर मनमाड रस्ता या ठिकाणी आंदोलन केलं आणि महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी की तो कायदा अतिशय कडक करावा त्या कायद्यानवे किमान दहा वर्षाची सक्तमजुरीची शिक्षा जो कोणी असेल त्याला त्या ठिकाणी त्या करावी जेणेकरून आमच्या पोलीस बांधवांचं कामसुद्धा हलकं होईल कारण आमच्या पोलीस बांधवांनासुद्धा त्या घटनेचा तपास करता करता दोन चार वर्ष लागून जातात आणि तो आरोपी अल्लाद सुटून जातो म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी आधार जाती जाती जै जै जैस्रीराम। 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 आज हा रस्ता रोको केलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो की आता महाराष्ट्रात हे कायदे तुम्ही कडक करा आणि या ठिकाणी कायदे कडक केल्यानंतर कुठेही जाती जातीमध्ये तणाव निर्माण होणार नाही म्हणून आपण याची दक्षता घ्यावी एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्वांना जय श्रीराम आज आपण कोपरगाव शहरामध्ये या ठिकाणी आपण सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित आहोत राष्ट्रीय श्रीराम संघ त्याचबरोबर सकल हिंदू समाजाच्या वतीने आज ठिकाठिकाणी ठी, अनेक ठिकाणी ठी, रास्ता रोको हा होत आहे या रास्ता रोकोचं कारण असं पडलं आहे की एका कट्टर जिहादी व्यक्तीने हडपसर येते पुण्यामध्ये हडपसर येते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची अतिशय निर्दयपणे अतिशय कटले कट्टर विचाराने त्यांच्या छातीवर दगड टाकून त्यांची शिव छत्रपती शिवाजी महाराजांची ही विटंबना आत्ता काही पंधरा दिवसापूर्वी हडपसरमध्ये केली गेली याचे पडसाद म्हणून असंख्य महाराष्ट्रामधले नाही तर देशभरातले शिवप्रेमी व हिंदुत्ववादी कार्यकर्ते हे अतिशय रागाने रस्त्यावर उतरलेले आहेत आणि एकच सगळ्यांची इच्छा आणि आवाज आहे की महाराष्ट्र सरकार आमच्या अशा महापुरुषांवरती मोठे कायदे कडक कायदे कधी करणार जर कायदे नाही कायदे नाहीत म्हणून अशा जे लोक आहेत जे जिहादी लोक आहेत जे महापुरुषांचे विरोधी लोक आहेत समाजविरोधी लोक आहेत यांची संख्या फाफावत चालली आहे यांचे उद्देश फाफावत चालले आहे मी या निमित्ताने राष्ट्रीय श्रीराम संघाकडून तसंच कोपरगाव वासियांकडून मी महाराष्ट्र सरकारला कळकळीची विनंती करतो की आत्ताचं पावसाळी अधिवेशन हे आपलं या चालू पंचवार्षिकमधलं शेवटचं अधिवेशन आहे संपूर्ण महाराष्ट्राची जनता भारताची जनता आपल्याकडं टक लावून बसलेली आहे की आपण हे महापुरुषांवरती कायदे कधी करणार गो हत्येवरचे कायदे कधी करणार लव जिहादवरचे कायदे कधी करणार लँड जिहाजवरचे कायदे कधी करणार तुम्ही या जनतेचा आवाज जनतेची तळमळ तुम्ही पटकन समजून घ्या आणि या सर्व शिवप्रेमींना एक दिलासा द्या या निमित्ताने हडपसर येथे जे घडलेल्या घटनेचा मी वैयक्तिक आणि सर्व हिंदू समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि अशा या आरोपीला तत्काळ शिक्षा झाली पाहिजे कठोर शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी मी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर बारा जून जी घटना घडली की आपले आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर एका जिहाद्याने फेक केली तर तिथं पण सगळे म्हणजे आजूबाजूला त्या स्मारकाजवळ सगळे हिंदू होते पण हिंदूंनी हिम्मत का नाही केली कारण की त्यांच्या पण सोबत बरेच हिंदू यायला तयार नसतात कारण की आपले हिंदू बऱ्यापैकी आपल्यालाच विरोध करतात जर अख्खा शंभर टक्के हिंदू जर एकत्र आला तर अशा भडव्यांची आपल्या महाराजांच्या स्मारकावर दगडफेक करण्याची हिंमत होणारच नाही हिंदूंनी त्याकरता लवकर जाग व्हायचं असं मला वाटतं आणि ज्या जिहाद्यांनी असं काही आपल्या महाराजांचा अपमान केला आहे हा आपण सहन नाही करू शकत आज पंधरा दिवस उलटून गेले तरी कोणी ह्या गोष्टीचा निषेध केला नाही म्हणून आपल्या सर्वांना हिंदू संघटनांना हे रस्ता रोक आंदोलन करावं लागलं त्यामुळं प्रशासनाला विनंती करते की जे आपल्या महाराजांचा अपमान करतील किंवा ज्यांनी केला आहे अशा लोकांना दहा वर्षाची सश्रम कारवाई करावी ही माझी विनंती आहे आणि ह्या गोष्टीसाठी माझा निषेध आहे जय जीव जय जिजाऊ जय शिवराय मी का जास्त बोलणार नाही कारण की आपलं कार्य प्रत्येक व्यक्तीला माहीत आहे कारण की जिथं छत्रपती शिवाजी महाराजांची विडंबना झाली आजपर्यंत तो पोरगा आज निवांत राहतोय निवांत फिरतोय आपला हिंदू समाज कधी जागा होणार आपल्या ज्या वेळेस महाराजांपर्यंत येते उद्या तुमच्या त्या घरापर्यंत येणार आहे तुमच्या उमऱ्यापर्यंत येणार आहे त्याच दिवशी तुम्ही जागा होणार का दहा वेळेस आपण बोलतो कायदा करा कायदा करा कायदा करा आणि काही जी आधी बोलतात अरे हे लोक काही नाही मोर्चे काढणार रस्त्यावर येणार आणि फक्त रास्ता आंदोलन करणार तर हे तुमच्या डोक्यातला गैरसमज काढून टाका आराम खोरांनो हे फक्त आपल्या हिंदूंना जागा करण्यासाठी आम्ही पर्याय निवडतोय सगळ्या लोकांना एकत्र करायचा हा फक्त एक पर्याय आहे ज्या दिवशी ठरवलं त्या दिवशी तुमचे मान पण ठेवणार नाही तुम्ही कधी आमच्या महाराजांपर्यंत आमच्या देवांपर्यंत तुम्ही येणार तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही हे मी सातत्याने सांगतो आणि यानंतर कधी त्याच्यावर कायदा झाला नाही तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनाने त्याचा संरंग केल्याशिवाय सोडणार नाही आणि प्रत्येकाला सांगतो चौरंग म्हणजे काय त्याच्या दोन्ही हात आणि दोन्ही पाय आम्ही काढणार एवढं तुम्ही सातत्याने ध्यानात ठेवा आणि सरकारांना आजही विनंती आहे अधिवेशन आहे तुम्ही, पक्त एक दा तुम्ही फक्त एकदा हिंदूची बाजू घ्या तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा कोणचा उमेदवार पडला नाही उमेदवार आपला पडलेला फक्त आपला हिंदू झोपलेला म्हणून पडलेला आहे हे डोक्यातून गैरसमज काढून टाका हे फतवे निघाले कुठे छत्रपती संभाजीनगर मध्ये पण निघाले आपला उमेदवार वीस हजारांनी निवडून आलेला आहे हे डोक्यातून काढून टाका कोणत्या फातव्याने आपला सीट पडणार आता आमदार की जवळ आहे आणि एवढा तुमच्या फातव्यामध्ये पॉवर आहे ना तर तुम्ही वैयक्तिक तुमचे उमेदवार उभे करा आज सगळे हिंदू एकत्र डिपॉझिट जप्त केल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही तुमची काय लायकी ना वैयक्तिक उमेदवार उभं करा आणि तुम्हाला समजेल तुमची काय लायकी आहे म्हणून तुम्ही जास्त उडण्याचं काही काम नाही छत्रपती शिवाजी महाराजापर्यंत आले परत अशी विडंबना झाली तर कायदा वगैरे कोण पाहणार नाही आणि अशा आमच्या लोकांना मरणाचे गुन्हे अजून एखाद्या गुन्ह्यावर आयुष्यभर जेल कापली तर तो, तो जेल आम्ही आमच्या शिवाजी महाराजांसाठी काढणार आहे म्हणून मी सांगू इच्छितो सरकारांना पण सांगतो आम्ही प्रत्येक वेळेस विनंती करतोय आम्हाला फक्त अग्रेसिव्ह होण्यावर मजबूर करू नका सगळ्या हिंदू बांधवांकडनं मी सांगतो आम्हाला अग्रेसिव्ह होण्यावर भूमिका घ्यायची गरज पडू नका त्याच्यावर कायदा व्हायला पाहिजे आणि त्याला दहा वर्षाची शिक्षा व्हायलाच पाहिजे एवढं ध्यानात ठेवायला पाहिजे सरकारनी नाही असा जाम होणार पूर्ण महाराष्ट्र भर नाही वय तर पूर्ण भारतभर रास्ता रोको होणार त्या दिवशी पूर्ण भारत बंद राहणार म्हणजे राहणार एवढं दोन शब्द सांगून मी संपतो जय श्रीराम आपण या ठिकाणी सकल हिंदू समाज कोपरगाव यांच्यातर्फे जो रास्ता रोको आंदोलन सुरू आहे या अनुषंगाने आपले जे निवेदन प्राप्त झालेले आहे ते निवेदन आपल्याला तातडीने आजच शासनाकडे आपलं हे निवेदन पाठवण्यात येईल आणि त्याचा पाठपुरावा करण्यात येईल आपल्या सर्वांचं खूप खूप आभार